खैरवे-भडगावमधील पोलीस पाटील हटवण्याची ग्रामस्थांची मागणी, 70हून अधिक कार्यकर्त्यांचे निवेदन प्रशासनाकडे. खैरवे-भडगाव येथील पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांच्या विरोधात गावातील नागरिकांनी तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. पुरुष व महिला ग्रामस्थांना विनाकारण शिवीगाळ, मारहाण, सार्वजनिक ठिकाणी अपमान व असभ्य वर्तन केल्याचा आरोप करत गावातील शांती व कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात उपविभागीय अधिकारी, DYSP, तहसीलदार शहादा व सारंगखेडा पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, सुरेश वळवी, संजय चौधरी, रामसिंग ठाकरे, मायाराम वाघ, विष्णू सोनवणे, करण सनेर तसेच 70पेक्षा अधिक महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामस्थांनी निवेदनात म्हटले आहे की पानपाटील हे वारंवार गावातील नागरिकांना शिवीगाळ व मारहाण करत असभ्य वर्तन करत आहेत. परिणामी गावात भयाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांना सुरक्षित वाटत नाही. त्यांच्या या वागणुकीमुळे सामाजिक कार्यक्रमातही ग्रामस्थांचा अपमान होतोय. ग्रामस्थांनी धनराज पानपाटील यांना तात्काळ पोलीस पाटील पदावरून हटवून त्यांच्या जागी सन्माननीय, सुशिक्षित व विश्वसनीय व्यक्तीची गावकऱ्यांच्या सहमतीने नेमणूक करण्यात यावी, अशी ठाम मागणी केली आहे. या प्रकरणामुळे खैरवे-भडगावमध्ये संतापाची लाट उसळली असून प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तो आमला काय माय, काय माय गाय अशी याते. आमला भिलनीसला काय इज्जत ना का? तो मारठोक कर का लग्न यास मग येतोय गाला, तो आमला अराबाद चालाव ना, आमू त्याला रव देवात ना पोलीस पाटीलला. आमू खैर भडगाव ना सर, आमला नाराबाद चालाव ना. सांगा आता तुम्ही म्हणा, सांगा.
बदली टाकी द्या त्याला सांगा.
मी यमुनाबाई, आमला अराबाद चालाव ना तो. त्यांनी बदली व्हायला पाहिजे.
बदली ना, त्याला सस्पेंडच करायचं.
पाटील सांग.
नकोच पाहिजे आपला.
धनराज पाटील.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.